काय नको ते, हेच म्हातारा आहे का मी? काय घेते म्हाताऱ्या माणसाकडे? हॅल <laughs> म्हातारे माणसांची साड्या त्या म्हाताऱ्या कोणत्या साड्या नेसतात सांग.
हा साडी घ्या ना, मला घेतच नाही, घेतच नाही ना मला. मला अशी पिशवी घ्यायची बघा ना चांगली.
तेव्हा ही कपडे घेऊ आपण. कोणती ही?
ती नाही, दुसरी अजून आहेत का एवढं?
अरे वा, मुली पर्स वगैरे वापरतात ते बघितलं. आता पिशवी पिशवी वापरणार का?
मी पिशवीच चालते घेऊन, माहिती ना.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, खूप दिवसांमधून आपला व्लॉग येतोय, कारण की आता बाळाचं आपलं 4 महिन्याचं बाळ होत आलेलं आहे. 5व्या महिन्यामध्ये जावळ काढतात, तर जावळ काढायचा कार्यक्रम आहे, त्यासाठी बाजार भरायला चाललो आहे आम्ही खेडमध्ये. आमच्या येथील खेडमध्ये मोठा म्हणजे सिटी आहे, खेडमध्ये चाललो आहे बाजार भरायला मॉलमध्ये. आणि अजून बाकीची भरपूर काही शॉपिंग आहे, ती सगळी शॉपिंग करणार आहे. राजेश्री आणि मी चाललेलो आहे. पटपट आवरून आता आम्ही निघणार आहे, त्या व्हिडिओमध्ये बनून राहा. चला आता आपण डायरेक्ट तुम्हाला मॉलमध्ये भेटेल बाजार भरताना. आणि मंडळी, बाळाचा जावळ काढतानाचा ब्लॉग येणार आहे, परत बाळाच्या बारशाचा ब्लॉग येणार आहे, त्यानंतर बाळाचा चेहरासुद्धा आम्ही रिव्हील करणार आहे दत्त जयंतीच्या या दिवशी, तो सुद्धा ब्लॉग येणार आहे. तर आता तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत चला, आपले सगळे खूप म्हणजे खूप धमाल होणार आहे. तर व्हिडिओमध्ये बनून राहा. चला आता व्हिडिओमध्ये भेटू आपण पुढे. चला बिस्किटं घ्यायला चला.
नाही नाही,
<laughs> घ्या अजून काय ते बिस्किटं घ्यायची.
Hide and seek,
Hide and seek favourite कोणतं आहे?
hide and seek कुठे? Hide and seek
इकडेच बघ ना, हाईड अँड सीक. हिला हाईड अँड सीक हे बिस्किट आवडते पण नाही आहे. अरे वा वा वा, छान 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 छान.
दिसलंच नाही ते कुठं, तेव्हा पण तसंच झालं. हा इकडे का
कुठे भेटलं? भेटलं तेच आहे का? भेटलं ना?
हाईड अँड सीक बाद झालं.
हां चला, एवढंच खाती काय? अजून काय घ्यायचं बघू आपण. चला
घेऊ का?
घ्या घ्या, टोच घ्या. अजून काय घ्यायचं घ्या. काय <laughs> मला काय म्हणते बघा, मला म्हणते बघा, तुला बघायचं काम दिलंय मी, काय घ्यायचं ते घ्यायचं पाहायचं.
काय माइल्ड
काय घ्यायचंय?
मॅगी तिथे गेली.
पलीकडे असेल. चला
मला काय दाखवित आहे
मग कोणाला दाखवायचं? काय लोकांना दाखवणार का? मॅडम आमची शॉपिंग करते, मग मॅडमला दाखवायचं ना. चला राजेश्री शॉपिंग करते बघा. आतापर्यंत काय काय घेतले बघू दे. बापरे, एवढा भाजीपाला घेतला काय? सगळं खायच्या वस्तू आहेत.
ना.
अजून घरातल्या वस्तूत काय घेतलेलं नाही, सगळ्या खायच्या वस्तू घेतल्यात.
पॅराशूट तेल वगैरे कुठं होत आहे?
हे काय घेतं? पॅराशूट आहे, हार्पिक
नाही
नको. काय घ्यायचं अजून?
नाही, नको.
मॅगी नको,
नाही, पुढं अजून
आधी घेतलेली संपलेली आहे मॅडमने मॅगी. नुसतेच खायच्या वस्तू चालल्यात मॅडमच्या.
Soya sauce.
वा वा, सोया सॉस अजून <laughs> छोटी गाडी.
नाही हो.
सकाळी फोटोशूट करून झाले.
घेऊन आले असते की तशी.
हां, आहे की मग ती गेल्या वेळेस आपण छोटी गाडी घेऊन नव्हतो आलो का?
छोटी नाही हो, मोठी होती ती.
हां.
हे घ्यायचंय का?
नाही.
नाही घ्यायचं.
मला नाही घ्यायचं काहीच खायला, तुलाच घे खायला. आत्तापर्यंत सगळा बिस्किट पुडा सटर फटरच भरले मॅडमने. अजून आता बघू आपण काय भरती आहे बाजारामध्ये. सकाळचे फोटो कसे झाले?
ह्याचं काय करू ना, पण मी घेऊन नको हे ना.
छान आले का? काय?
सोया सॉस मंचुरियन वगैरे करायलाच लागेल.
मला काय माहिती, तू करणार असेल तर घे, नाही तर मला कशाला विचारती. तू करणार आहे का मग?
चला.
<laughs> नाही मग काय चाललंय हिचं?
नाही नको.
मध्येच हा म्हणते, मध्येच नको म्हणते. झालं काय करायचा का तळा आलाय का मंचुरियन?
नाही बरं घेऊ चला करते आता कर.
मग ते बघ आता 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 घेतलंय, ठेवीमध्येच घेतली. काय चाललंय काय समजत नाही. चला घ्या, नुसतंच खायचं घेणं चाललेलं आहे.
काय का बाळाला कपडे, बाळाला कपडे
काय बाळाला कपडे, वा वा.
शेरवाली करून.
तुला घेऊ ना कपडे इथून घ्यायचे का?
हा घ्या.
हा, ही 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 कपडे तुला घ्यायचे.
नाही ना, नाही ते आहे.
हे ही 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 छोटे, तू छोटी म्हणल्या तुला कपडे छोटेच लागणार आहे ना, लहान आहे तू पण. <laughs> अजून काय घ्यायचे? घे पटपट.
ठेचा
घरी काय हात नाही का करायला ठ्याचा?
नाही ना,
हे नाही,
आता आले.
सगळं आयतं पाहिजे.
असं कधीच झालं नाही.
हा ना, म्हणून म्हणजे ठेचा घेऊ का?
अख्खा मसूरचा मसाला आहे, वाव.
हा,
अजून काय करायचं आपल्याला नवीन?
मला काय माहिती नवीन काय करायचं.
Chicken gravy.
सगळे मसाले एकत्र टाकून कोणते सगळ्या भाज्या एकत्र टाकू, मग नवीन पदार्थ तयार होईल, है ना?
चला.
चला झालं का एवढीच? मग हा कशाचा आहे बाजार? कशाचा भरलाय आपण?
बाळाचं जावळचं आहे, त्याच्यात निम्म मला खायचं ते.
हां, बाळाचं जावळ काढायचंय. हां, बाळाचं जावळ काढायचं, त्याचा बाजार भरलाय. आणि मग शिमाईचं खाणं सगळं त्याचं आहे.
नको आता, नाही खायचं.
<laughs>
तेव्हा खायचं होतं तर भेटलं नाही.
त्या होती तू घेतली नाही चिंच.
ते आधी कुठे गेला?
मॅडम बोला. बाजार कमी आणि बाकीचा फपट पसारा जास्त.
ते मोठे आहेत ना, पण खाली पडून
हां, वरून खालीपर्यंत येईन तुला.
टी शर्ट खाली काहीच नाही ना घालायचा.
<laughs> पण त्या सिल्की नाही आहेत, मला जी लागत होती ती नाही. माझी 5 वर्ष ती पॅन्ट चालली होती माझी.
ते ना ब्लास्ट मध्ये
ती नाही. चला हो.
हे घ्यायचं का?
काय नको ते, हे म्हातारा आहे का मी? काय घेती म्हातारा माणसा काय? हल. <laughs> हे हे काय,
हे का?
चल तुला घ्यायची का म्हातारे माणसांची साड्या?
काय? हा चालेल, घ्या ना. मला घेतच नाही, घेतच नाही ना मला.
त्या म्हाताऱ्या कोणत्या साड्या नेसतात सांग.
मला असं पिशवी घ्यायची बघा ना चांगली.
तेव्हा ही कपडे घेऊ आपण. कोणती ही?
ही नाही तर दुसरी अजून आहेत का जास्त का एवढंच आहे.
अरे वा, मुली पर्स वगैरे वापरतात ते बघितलं. आता पिशवी पिशवी वापरणार का?
मी पिशवीत चालते घेऊन, माहिती ना.
नाही माहिती, घरामध्ये पर्स पडल्या 4-5 चांगल्या. खोटं नाही बोलायचं.
मग नाही, पण मी पिशवी वापर.
मग आता पिशवी, आता घरांनी पिशव्यांनी घर भरवायचे. चला अजून काय?
हे काय गार आहे?
म्हणजे काय गाला <laughs> वाघ उषा.
काय माहित.
चला अजून काय घ्यायचंय?
लय महाग असते बाई,
काय काय इकडे बघून बोल. काय म्हणली?
लय महाग असते.
मॉलमध्ये आली आणि म्हणते लय महाग असते बरं का. बघा
मला हे घ्यायचं पाय पुसणं, तुम्ही काय घेतच नाही.
घे ना मग.
लय महाग आहे तुम्ही.
हे महाग आहे का मग? नको.
बाजारातून नाही घेत ना तुम्ही.
<laughs>
चांगली पाय पुसणं.
किती रुपयाला? किती रुपयाला आहे?
काय नाही त्याच्यात
<laughs> त्याच्यावर आहेत की हे काय इथं हे बघ ना.
ही प्राईज नको.
हां हां, किती किती
200 किती तरी.
मग घ्यायचे का?
नको एवढं काय ना, पाय पुसा मी शिवते घरी चांगलं.
हे बघा बघा, हे असे म्हणते मी घेत नाही आणि 200 रुपये म्हणते नको. बघा चिंगूस आहे का नाही रे? असं असतंय.
हा मेकअपला डबा द्या ना आम्हाला, मळलेला आहे तसा का देतील का हो?
बघ विचारून बघ, बघ ना विचारून. त्याच्यावर विकायला आहे तो 344 रुपयाला.
<laughs> नाही द्यायचे.
त्याच्यावर कसं काय देईन तो?
किती सुंदर आहे ना.
कोणी घेतलाच नाही म्हणून तिथं पडलाय.
बाई, बाळ घरी.
हां, आता कळालं मॅडमला बाळ आहे घरी. <laughs>
हे चमचे काय धुवून नाही माहिती.
चला अजून काय घ्यायचं? चाकू घ्यायचा का?
नको.
नको का बरं?
नाही चाकू.
चाकू घेऊन मागं लागशील नको बाबा.
तेल आणायला लागेल आता बरं आपल्याला.
घ्यायचं का?
हे जा सुट्ट घेतो ना आपण.
ठीक आहे. अजून काय खायचे? काजू बदाम वगैरे सगळं आहे का?
काय तसं चालू.
मग आता घ्या बिल करायचं. चला.
हे बरं ठेवू ना.
झाला झाला.
हो.
बघा किती भरलाय. खायचं जास्त भरलंय हिने. खाण्यापिण्यानं जास्त भरलंय. बिस्किट पोडे,
तुम्हीच म्हणता ना खात जा.
बिस्किट पोडे.
हा
चला का बाजार भरून?
हा.
चला. <laughs>
बाळ वाट बघत असेल
काय आणली?
मम्मीचा फोन नाही आला. बाळ झोपलं काय काय माहिती.
दर बिल. काय बाय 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 करा सगळ्यांना.
Bye bye.
चला. <laughs> डबून डबून घरी आलेली आहेत फायनली.
फायनली.
डबून मॅडम घरी आलेली आहेत.
काय काय डुबवलं?
<laughs>